कधी कधी घरात भाजीला काहीच नसतं, त्यावेळेला ही एकदा कुरडईची भाजी नक्की बनवून बघा. आता मी इथे साहित्य घेतलं आहे. एक कांदा, एक टोमॅटो, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, तीन कुरडया, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर या कुरडया मी पहिले पाण्यात भिजवून घेणार आहे. हे कोमट पाणी आहे, ते भिजवून साईडला ठेवलं आहे. त्यामुळे त्याच्यानंतर मी इथे कढई घेतली. कढईत तीन चमचे तेल घातलं, अगदी छोटे चमचे आहेत माझे. अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. पाच लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातल्या आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. तर हे सगळं व्यवस्थित एकदम मिक्स करूया. एक कांदा बारीक चिरून घातला आहे. तर हा कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा परतला आहे मी छान. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. फोडणीमध्ये चवीला कोथिंबीर नेहमीच छान लागते. एक टोमॅटो घेत बारीक चिरून घातला आहे. आता आपण टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत पहिले, म्हणून दोन मिनटं मी झाकण ठेवलं होतं. आता ह्याच्यात आपण मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद घातली आहे, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे आणि अर्धा चमचा मालवणी मसाला घातला आहे. आणि इथे मिठाचं प्रमाण मी खूपच कमी घातलं आहे, कारण की कुरडईमध्ये मीठ असतं म्हणून पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मीठ घातलं आहे. तुम्ही मिठाचं प्रमाण कमी अधिक तुमच्या खाण्यानुसार कमी अधिक करू शकता. आता मसाले आपले छान परतून झाल्यानंतर मी इथे थोडंसं पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे मसाले खाली करपत नाहीत. तर इथे भिजवलेली जी कुरडई आहे ती मी तोडून घेतली आहे या पद्धतीने आणि ती आपल्या मसाल्यांमध्ये घालून घेतली. आता ही मसाल्यांबरोबर बरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला आणि एक दोन मिनिट दोन ते तीन मिनटं फक्त ह्याला झाकण ठेवणार आहे मी. दोन मिनटं झालेली आहेत. आपली कुरडई बघा शिजली आहे छानपैकी, अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा एक मिनटं झाकण ठेवणार आहे मी याच्यामध्ये आणि आता ही आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान झाली आहे भाजी. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. बारीक म्हणजे एकदमच बारीक नाही चिरली आहे मी कोथिंबीर, थोडीशी ठेवली आहे. कोथिंबीरचा जो फ्लेवर असतो ना तो कधी कधी छान लागतो. आता हे मी सर्व करून घेतली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण या पद्धतीने कधी भाजी कर.